गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. श्री गुरुचरित्र अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री कुलदेवताय नमः. श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. Shri nrusimha saraswati नमः. ओम नमोजी विघ्नहरा गजानना गिरिजाकुमारा, जय जय लंबोदरा एकदंता शूर्पकर्णा. हालविशी कर्णयुगिले तेथून जो का वारा उसळे, त्याचे निवाते विघ्न पळे विघ्नांतक म्हणती तुझ. तुझे शोभे आनन जैसे तप्त कांचन, किंवा उदित प्रभारमन तैसे तेज फाकतसे. विघ्नकानन छेदनासी हाती फरश धरिलासी, नागबंध कटिसी उरगयज्ञोपवीत. चतुर्भुज दिससी निका विशालाक्षा विनायका, प्रतिपाळीसी विश्वलोका निर्विघ्न करुनिया. तुझे चिंतन जे करीती तया विघ्ने न बाधती, सकळाभीष्टे साधती अवलंबेसी. सकळ मंगळ कार्यासी प्रथम वंदिजे तुम्हासी, चतुर्दश विद्यांसी स्वामी तुची लंबोदरा. वेदशास्त्रे पुराणे तुझेची असेल बोलणे, ब्रह्मादिकिया कारणे स्तविला असे सुरवरी. त्रिपुर साधन करावयासी ईश्वरे अर्चिले तुम्हासी, संहारवाया दत्तासी पहिले तुम्हासी स्तविले. हरिहर ब्राह्मादिक गणपती कार्यारंभी तुझ वंदिती, सकळाभीष्टे साधिती तुझेनी प्रसादे. कृपानिधी गणनाथा सुरबाधिका विघ्नहर्ता, विनायका अभयदाता मतिप्रकाश करी मज. समस्त गणांचा नायक तुची विघ्नांचा अंतक, तुते वंदिती जे लोक कार्य साधे तयांचे. सकळ कार्या आधारू तुची कृपेचा सागरू, करुणानिधी गौरी कुमरू मतिप्रकाश करी मज. माझे मनींची वासना तुवा पुरवावी गजानना, साष्टांग करीतो नमना विद्या देई मज आता. नेनता होतो मतिहीन म्हणून धरिले तुझे चरण, 14 विद्यांचे निधान शरणागत वरप्रदा. माझी या अंतकरणाचे भावे गुरुचरित्र कथन करावे, पूर्ण दृष्टीने पहावे ग्रंथसिद्धी पाववी दातारा. आता वंदू ब्रह्मकुमारी जिचे नाम वागीश्वरी, पुस्तक विना जिचे करी हंसवाहिनी असे देखा. म्हणून नमतो तुझे चरणी प्रसन्न व्हावे मज स्वामिनी, राहुनिया माझी ये वाणी ग्रंथ रिघू करी आता.
विद्या वेदशास्त्रांसी अधिकार जाना शारदेसी, तिये वंदिता विश्वासी ज्ञान होय अवधारा. ऐक माझी विनंती द्यावी आता अवलिया मती, विस्तार करावया गुरुचरित्री मतिप्रकाश करी मज. जय जय जगन्माते तुझी विश्वी वाग्देवते, वेदशास्त्रे तुझी लिखिते नांदविशी येणे परी. माते तुझी या वाग्बानी उत्पत्ती वेदशास्त्र पुराणी, वदता साही दर्शनी त्या ते अशक्य परियेसा. गुरुचे नामी तुझी स्थित म्हणती नृसिंह सरस्वती, या कारणे मजवरी प्रीती नाम आपुले म्हणूनी. खांबसूत्रीची बाहुली जैसी खेळती तया सूत्रासरसी, स्वतंत्र बुद्धी नाही त्यांसी वर्तती आनिकाचे निमते. तैसे तुझेनी अनुमते माझे जिभे प्रेरी माते, कृपानिधी वाग्देवते म्हणोनी विनवी तुझा बाळ. म्हणोनी नमिले तुझे चरण व्हावे स्वामिनी प्रसन्न, द्यावे माते वरदान ग्रंथी रिघू करवी आता. आता वंदू त्रिमूर्तींसी ब्रह्मा विष्णू शिवांसी, विद्या मागे मी तयासी अनुक्रमे करोनी. चतुर्मुखे असती जासी करता जो का सृष्टीसी, वेद झाले बोलते जासी त्याचे चरणी नमन माझे. आता वंदू ऋषिकेशी जो नायक त्या विश्वासी, लक्ष्मी सहित अहर्निशी क्षीरसागरी असे जाना. चतुर्बाहू नरहरी शंखचक्र गदाकरी, पद्महस्त मुरारी पद्मनाभ परियेसा. पितांबर असे कसियेला वैजयंती माळा गळा, शरणागत अभिष्ट सकळा देता होय कृपाळू. आता नमो शिवासी धरली गंगा मस्तिकेसी, पंचवक्त्र भुजेसी अर्धांगी असे जगन्माता. पंचवदने असती द्यासी संहारी जो या सृष्टीसी, म्हणून बोलती स्मशानावासी त्याचे चरणी नमन माझे. व्याघ्रांबर पांघरून सर्वांगी असे सर्पवेष्टन, ऐसा शंभू उमारमन त्याचे चरणी नमन माझे. नमन समस्त सुरवरा सिद्धसांध्या अवधारा, गंधर्व क्षय किन्नरा ऋषीश्वरा नमन माझे. वंदू आता कवी कुळासी पराशरादी व्यासांसी, वाल्मिकादी सकळांसी नमन माझे परियेसा. नेने कवित्व असे कैसे म्हणून तुम्हा विनवतसे, ज्ञान द्यावे जी भरवसे आपुला दास म्हणूनी. नकळे ग्रंथ प्रकार जेने शास्त्रांचा विचार, भाषा नये महाराष्ट्र म्हणून विनवी तुम्हासी. समस्त तुम्ही कृपा करणे माझी या वचना साह्य होणे, शब्दवित्तोत्पत्ती नेने कवी कुळ तुम्ही प्रतिपाळा. ऐसे सकळी का विनवोनी मग ध्यायिले पूर्वजमनी, उभय पक्ष जनक जननी महात्म पुण्यपुरुषांचे. आपस्तंभ शाखेसी गौत्रकोंडीय महाऋषी, साखरे नाम खातीशी सायन देवा पासाव. त्यापासून नागनाथ देवराव तयाचा सूत. सदा श्री सद्गुरुचरण ध्यात गंगाधर जनक माझा. नमन करिता जनकचरणी माता पूर्वज ध्यातो मनी. जोका पूर्वज नामधारणी अश्वलायन शाखेचा. काश्यपाचे गोत्री चौंडेश्वरी नामधारी. वागे जेसा जुनू अवधारी अथवा जनक गंगेचा. त्याची कन्या माझी जननी निश्चय जेशी भवानी. चंपा नामे पुण्यखानी स्वामिनी माझी परियेसा. नमिता जनक जननीसी नंतर नमो श्री गुरुसी. घाली मती प्रकाशी गुरुचरण स्मरावया. गंगाधराचे कुशी जन्म झाला परियेसी. सदा ध्याय श्री गुरुसी एका भावे निरंतर. म्हणून श्री सरस्वती गंगाधर करी संतासी नमस्कार. श्रोतया विनवी वारंवार क्षमा करणे बाळकासी. वेदाभ्यासी संन्यासी यती योगेश्वर तापसी. सदा ध्याती श्री गुरुसी तयांसी माझा नमस्कार. विनवतसे समस्तांसी अल्पमती आपणासी. माझे बोबडे बोलांसी सकळ तुम्ही अंगीकारा. तावन्मात्र माझी मती नेने काव्य व्युत्पत्ती. जैसे श्री गुरु निरोपती तेने परी सांगत. पूर्वापार अमुचे वंशी गुरुप्रसन्न अहिर्निशी. निरोप देती माते परियेसी चरित्र आपुले विस्तार वया. म्हणे ग्रंथ कथन करी अमृतघट स्वीकारी. तुझे वंशी परंपरी लाधती चारी पुरुषार्थ. गुरुवाक्य मज कामधेनू मनी नाही अनुमानू. सिद्धी पावविनार आपनू Shri nrusimha saraswati. त्रयमूर्तींचा अवतार झाला नृसिंह सरस्वती नर. कवन जाणे याचा पार चरित्र कवनान वर्णावे. चरित्र ऐसे श्री गुरूंचे वर्णू न शके मी वाचे. अज्ञापन असे श्री गुरूंचे म्हणून वाचे बोलतसे. ज्यास पुत्र पौत्री असे चाड त्यासी कथा हे असे गोड. लक्ष्मी वसे अखंड तया भुवनी परियेसा. ऐशी कथा जयाचे घरी वाचती नित्य प्रेमभरी. श्रेयायुक्त निरंतरी नांदती पुत्र कलत्रयुक्त. रोग नाही तया भुवनी सदा संतुष्ट गुरुकृपे करोनी. निसंदेह सातादिनी ऐकता बंधन तुटे जाना. ऐसी पुण्य पावन कथा सांगेन ऐक विस्तारता. सायासावी न होय साध्यता सत्फल प्राप्त होय. निधान लाधे अप्रयासी तरी कष्ट का सायासी. विश्वास माझी या बोलासी ऐका श्रोते एकचित्ते. आम्ही साक्षी ऐसे घडले म्हणून विनवसे बाळे. श्री गुरुस्मरण असे भले अनुभवा हो सकळीक.
तृप्ती झाली यावरी ढेकर देती जैसे जेवनार. गुरुमहिमेचा उद्धार बोलतसे अनुभवनी. मी सामान्य म्हणूनी उदास व्हाल माझे वचनी. मक्षिकेच्या मुखांतुनी मधु केवी ग्राह्य होय. जैसे शिंपल्यात मुक्ताफळ अथवा कर्पूर कर्दळ. विचारी पा अश्वत्थमूळ कवना पासाव उत्पत्ती. ग्रंथ कराल उदास वाकुंड कृष्ण दिसे ऊस. अमृतवत निघे त्याच रस दृष्टी द्यावी तयावरी. तैसे माझे बोलणी ज्याची चाड गुरुस्मरणे अंगे करणार शहाणे अनुभवती एकचित्ते. ब्रह्मरसाची गोडी अनुभविता फळे रोकडी या बोलाची आवडी ज्यासी संभवे अनुभव. gurucharitra कामधेनू ऐकता होय महाज्ञानू. श्रोती करोनिया सावध मनु एकचित्ते परियेसा. Shri nrusimha saraswati होते gangapur ख्याती. महिमा त्यांचा अद्भुती सांगेन ऐका एकचित्ते. तया ग्रामी वसती गुरु म्हणोनी महिमा असे थोरू. जाणती लोक चहु राष्ट्रू समस्त जाती यात्रेसी. तेथे राहुनी आराधिती त्वरित होय फलप्राप्ती. पुत्रदारा धनसंपत्ती जे जे इच्छिले होय जना. लाधोनिया संताने नामे ठेविती नामकरणे. संतोष रूपे येऊन पावती चारी पुरुषार्थ. ऐसे असता वर्तमानी भक्त एक नामकरणी. कष्ट तसे अतिगहनी सदाध्याय श्री गुरुसी. ऐसा मनी व्याकुळित चिंतोनी वेष्टीला बहुत. गुरुदर्शना जाऊ म्हणत निर्वाण मानसे निघाला. अतिनिर्वाण अंतःकरणी लय होऊनी गुरुचरणी. जातो शिष्या शिरोमणी विसरोनिया क्षुधातृषा. निर्धार करुणी मानसी मने पाहीन श्री गुरुसी. अथवा सांडीन देहासी जडस्वरूपे काय काज. ज्याचे नामस्मरण करिता दैन्यहानी होय त्वरिता. आपण तैसा नामांकिता किंकर म्हणतसे. दैव असे आपुले उणे तरी का भजावे श्री गुरुचरण. परिस लावता लोहा जान सुवर्ण केवी होतसे. तैसे तुझे नाम परिसे माझे हृदयी सदा वसे. माते कष्टी सायासे ठेविते लाज कवनासी. या बोलाचिया हेवा मनी धरोनी पहावा. गुरुमूर्ती सदाशिवा कृपाळू बा सर्वभूती. अतिव्याकुळ अंतकरणी निंदास्तुती आपुली वाणी. कष्टला भक्त नामकरणी करिता होय परियेसा.
राग स्वेच्छा ओवीबद्ध म्हणावे. आजी पाहुणे पंढरीचे रावे. वंदू विघ्नहरा भावे. नमुते सुंदरा सुंदरा शारदेसी. गुरुची मूर्ती म्हणती वेदश्रुती. सांगती दृष्टांती कलियुगात. कलियुगात ख्याती Shri nrusimha saraswati. भक्तांसी सारथी कृपासिंधू. कृपासिंधू भक्ता वेद वाखानिता. त्रयमूर्ती गुरुनाथा म्हणोनिया. त्रयमूर्तींचे गुण तू एक निधान. भक्तांसी रक्षण दयानिधी. दयानिधी येती विनवितो मी श्रीपती. नेने भावभक्ती अंतकरणी. अंतकरणी स्थिरू नवे बा श्री गुरु. तू कृपा सागुरु पाववेगी. पाववेगी आता नरहरी अनंता. बाळा लागी माता केवी टाकी. तू माता तू पिता तुची सखा भ्राता. तुची कुळदेवता परंपरी. वंश परंपरी धरुनी निर्धारी. भजतोस्मी नरहरी सरस्वतीसी. सरस्वती नहरी धन्य माझे हरी. म्हणून मी निरंतरी सदा कष्टे. सदा कष्ट चित्ता काहो देशी आता. कृपा सिंधू भक्ता केवी होसी. कृपा सिंधू भक्ता कृपाळू अनंता. त्रयमूर्ती जगन्नाथा दयानिधी. त्रयमूर्ती तू होसी पाळीसी विश्वासी. समस्त देवांसी तुची दाता. समस्त देवांसी तुची दाता होसी. मागो मी कवनासी तुझ वाचोनी. तुझ वाचोनी आता असे कवना दाता. विश्वासी पोशीचा सर्वज्ञ तू. सर्वज्ञाची खून असे लक्षण. समस्तांचे जाणे कवन ऐसा. सर्वज्ञ म्हणून वाणीती पुराणी. माझे अंतकरणी नये साक्षी. कवन कैशापरी असती भूमीवरी. जेनी जयची तरी सर्वज्ञ तो. बाळकता नये नेने बाप माये. कृपा केवी होय मात्या पिता. दिलया वाचोनी न देववे म्हणोनी. असेल तुझे मनी सांग मज. समस्त महितळी तुम्हा दिले बळी. त्या ते होय पाताळी बैसविले. सुवर्णाची लंका तुवा दिली एका. तेने पूर्वी लंका कवना दिली. अढळ ध्रुवासी दिले ऋषिकेसी. त्याने हो तुम्हासी काय दिले. निक्षत्र करुनी विप्राते मेदिनी. देता तुम्हा कोणी काय दिले. सृष्टीचा पोषक तुझी देव एक. तू ते मी मशक काय देऊ. नाही तुम्हा जरी श्रीमंत नरहरी. लक्ष्मी तुझे घरी नांद तसे. याहुनी आम्हासी तू काय मागसी. सांग ऋषिकेशी काय देऊ. मातेची वासुंगी बैसनिया बाळ वेगी. पसरी मुख सुरंगी स्तन काक्षेसी. बाळापासी माता काय मागते दाता. ऐक श्री गुरु नाथा काय देऊ. देऊनिया देता नाम नाही दाता. दयानिधी म्हणता बोल दिसे. देऊ न शकसी म्हणे मी मानसी. चौदाही भुवनासी तुझी दाता. तुझे मनी पाही वसे आणिक काही. सेवा केली नाही म्हणोनिया. सेवा घेऊनिया देणे हे सामान्य. नाम नसे जाण दातृत्वासी.
तळी बावी विहिरी असती भूमीवरी, मेघ तो अंबरी वर्षतसे. मेघाची सेवा न करिता स्वभावा, उदक पूर्ण सर्वा केवी करी. सेवा अपेक्षिता बोलसे दाता, दयानिधी म्हणता केवी सासे. नेने सेवा कैसी स्थिर होय मानसी, माझे वंशवंशी तुझे दास. माझे वंश पूर्वज जन्मशी सेविले तुम्हासी, संग्रह भवसी तुझे चरणी. बापाचे सेविसी पाळते पुत्रासी, तेवित्वा आम्हासी प्रतिपाळावे. माझे पूर्वधन तुम्ही द्यावे ऋण, काबायन करुणा कृपा सिंधू. आमुचे आम्ही घेता काबायने चित्ता, मागेन मी सत्ता घेईन आता. आता मज जरी न देसी नरहरी, चिंतोनी व्यवहारी घेईन जाना. दिसतसे आता कठीणता गुरुनाथा, दास मी अंकिता सनातन. आपुले समान असेले कवन, तयासवे मन कठीण तीजे. कठीण किजे हरी तुवा दैत्यावरी, प्रल्हाद कैवारी सेवकासी. सेवका बाळकासी करू नये ऐसी, कठीणता परी ऐसी वरवे न दिसे. माझी या अपराधी धरोनिया बुद्धी, अंतःकरण क्रोधी पहासी जरी. बाळक मातेसी बोले निष्ठुरेसी, अज्ञाने मायेसी मारी जरी. माता त्या कुमारासी कोपन धरी कैशी, आलोंगेनी हर्षी संबोखीपा. कवन्या अपराधेसी न घालीसी आम्हासी, अहो ऋषिकेशी सांगा मज. माता हो कोपासी बोले बाळकासी, जावोनी पितयासी सांगे बाळ. माता कोपे जरी एखादे अवसरी, पिता कृपा करी संबोखुनी. तू माता तू पिता कोपसी गुरुनाथा, सांगो कवना आता क्षमा करी. तुची स्वामी ऐसा जगी झाला ठसा, दास तुझा भैल तसा प्रतिपाळावा. अनाथ रक्षक म्हणती तुझ लोक, मी तुझा बाळक प्रतिपाळावे. कृपाळू म्हणून वाणी ती पुराणी, माझे बोल कानी न घालीसीची. नायकसी गुरुराना माझे करुणा वचना, काय दुश्चितपणा तुझा असे. माझे करुणा वचन न ऐकती तुझे कान, का ऐकोनी पाषाण विकृतसे. करुणा करी ऐसे वाणी ती तुझ पिसे, अजूनी तरी कैसे कृपा नये. ऐसे नामांकित विनविता त्वरित. कृपाळू श्री गुरुनाथ आले वेगी, वत्सलागी धेनू जैशी धावोनी, तैसे श्री गुरु आपुन आले जवळी. एंताची गुरुमुनी बंदी नामकरणी, मस्तक ठेवुनी चरण युग्मी. केश तो मोकळी झाडी चरण धुळी, आनंदाक्षुजळी आंध्रिक्षाळी. हृदय मंदिरात बैसवुनी व्यक्त, पूजा उपचारित षोडशविधी. आनंद भरित झाला नामांकित. श्री हृदयी गुरु श्री गुरुनाथ स्थिरावला. भक्तांच्या हृदयात राहे श्री गुरुनाथ, संतोष भवत सरस्वती सी. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरौ Shri nrusimha saraswati सिद्ध नामधारक संवादे मंगलाचरण नाम प्रथमोऽध्यायः. श्री गुरुदेव दत्तात्रय अर्पणमस्तु.